नमस्कार, welcome to InfoGod channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे स्वस्थ असाल, हॅप्पी असाल, न्यू इयर एन्जॉय करत असाल. तर जे फर्स्ट टाईम InfoGod 4597 हा चॅनल बघतात ते त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण स्तोत्रमंत्र ग्रंथ पठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, नवीन माहिती जाणून घेत असतो तिथल्या प्लेसेसची व स्पिरिच्युअल हिलिंग देखील शिकत असतो. तर तुम्ही हा व्हिडिओ बघाच, इतर पण व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवरचे व InfoGod 4597 ह्या चॅनलची माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर InfoGod 4597 ह्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉन रोजच्या रोज चेक करत राहा. व चला आज आपण काय टॉपिक डिस्कस करणार आहोत ते आपण आता बघूयात. Stay tune on InfoGod 4597. आता बघा, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे व नवीन वर्षामध्ये आपण पहिला सण मकर संक्रांत सेलिब्रेट केला आहे. त्याचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील आपल्या चॅनलवरती. तसेच काही देवीच्या यात्रा देखील चालू आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाची देवी जिची यात्रा पौष महिन्याच्या पौर्णिमेला असते ती म्हणजे आपली काळूबाई. तर मला काही कमेंट्स आल्या की काळूबाईविषयी तुम्ही माहिती टाका, तुम्ही टाकलेली नाही आहे, तर त्याबद्दल मी माफी मागते, क्षमा मागते, कारण मला तेवढा वेळ मिळत नाही सगळे व्हिडिओ रेकॉर्ड करायला. तरी देखील मी स्मॉल स्मॉल शॉर्ट टाकत असते. आणि काळूबाईंचा पण मी पौर्णिमेच्या दिवशी शॉर्ट टाकला होता, तो किती जणांनी पाहिला मला माहिती नाही, परंतु मला अनेकांच्या कमेंट्स आल्यामुळे मराठी ऑडियन्सच्या मी ठरवलं की छोटासा व्हिडिओ बनवतेच देवी आईवरती. तर आज शुक्रवार आहे, देवीचा वार आहे, पण मंगळवार पण देवीचा वार मानला जातो व काळूबाईंचा मंगळवार असतो, पण तरी देखील तुम्ही आज शुक्रवारी ही माहिती ऐका. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो कंटेंट देत आहे तो काळूबाईची महती, की काळूबाई कशी प्रकट झाली मांढरदेवीला, साताऱ्यामधल्या वाईच्या मांढरदेवी या गावी, व तिचे काय मंत्र जाप करायचे, उपासना कशी करायची आहे थोडक्यात ही मी सांगणार आहे. आता बघा, प्रत्येकाची मान्यता वेगळी आहे. काळूबाई ही वेगवेगळ्या कारणाने प्रसिद्ध आहे की ती इच्छापूर्तीची देवी आहे, ती जगज्जननी आहे, कुलदेवी आहे, किंवा अंगात येतं काहींच्या वारं येतं म्हणून आहे, किंवा नकारात्मकता घालवण्यासाठी, करणी बाधेतून मुक्ततेसाठी, किंवा करणी ज्यांना येते त्यांच्याच ते अंगात येते, अशा वेगवेगळ्या कारणांनी ती प्रसिद्ध आहे. परंतु आपण त्यात आता पडू नकोयात, कारण मी माझा जो दृष्टिकोन आहे आपल्या देवीविषयी, काळेश्वरी मातेविषयी, काळूबाईविषयी, तो देवी आई म्हणून आहे की आई म्हणून मी तिच्याकडे बघते, जगज्जननी म्हणून बघते, माता म्हणून बघते. जशा माझ्या गुरुमाऊली आहेत इथे समोर दिसत असेल परमपूज्य कलावती माता, ह्यांच्याविषयी जसा माझा दृढ विश्वास आहे चरणी त्यांच्या, किंवा स्वामींविषयी आहे माझा दृढ विश्वास श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याविषयी, तसाच मी कोणत्याही देवदेवतांविषयी विश्वास ठेवते. ज्या पॉझिटिव्ह उपासना आहेत देवी देवतांच्या त्याच मी आपल्या चॅनलवरती टाकत असते, शेअर करत असते. त्यामुळे काळूबाईंविषयी तुम्हाला वेगळी माहिती असेल तर ती तुम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळणार नाही आपल्या चॅनलवर. फक्त जे पॉझिटिव्ह माहिती आहे देवी आईविषयी, काळेश्वरीविषयी, तीच मी तुम्हाला आज शेअर करणार आहे.
आणि प्रत्येकाचा विश्वास वेगळ्या प्रकारचा असतो, कारण काहींना कुलदैवत ती देवी असेल तर जास्त माहिती असते. आता मला काळूबाई ही कुलदेवी नाही आहे, तर माझं कुलदैवत श्री खंडेराय आहे, जे जेजुरीला स्थित आहे व कुलदेवी जी आहे तुळजाभवानी माता आहे. पण महाराष्ट्रामध्ये कुलदेवी ह्या वेगवेगळ्या आहे. कुणाची रेणुका माता आहे, सप्तशृंगी माता आहे, तशीच काहींची काळूबाई देखील आहे. तर ऑडियन्सच्या समाधानासाठी व माहिती असावी म्हणून आपल्या चॅनलवरती मी हा व्हिडिओ बनवत आहे काळेश्वरी माताविषयी. तर stay tune on InfoGod 4597. आधी आपण ऐकूयात की माता काळेश्वरी प्रकट कशी झाली मांढरदेवीला. तर सातारा जिल्ह्यामध्ये वाई हे गाव आहे व तिथे मांढरदेवी हे छोटंसं खेडेगाव आहे. तर तिथे खूप पूर्वी द्वापार युगामध्ये तिथे मांढन्य नावाचे ऋषी होते, जे तपश्चर्या करायचे व काही लोकांची वस्ती पण होती. पण त्याच गडावरती ह्या मांढन्य ऋषी ज्या गडावर पर्वतावरती स्थित होते तिथे एक असुर होता लाख्या नावाचा. त्याने हाहाकार माजवला होता, लोकांना त्रास देत होता. म्हणून त्याचा संहार व्हावा म्हणून मांढन्य ऋषींनी महादेवांची उपासना केली व महादेव प्रकट झाल्यानंतर त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना वरदान मागितलं की ह्या जो लाखासूर आहे त्याचा बंदोबस्त करा, त्याला मारून टाका, आम्हाला व लोकांना तो खूप त्रास देतोय, माझ्या उपासनेत यज्ञामध्ये पण तो व्यत्यय आणतोय. तर महादेव मांढन्य ऋषींना सांगतात की मी त्याला अमरत्वाचं वरदान दिलेलं आहे, तर कोणत्या देवाकडून त्याचा वध होणार नाही, पशुपक्षाकडून होणार नाही, परंतु त्याचा देवीकडून वध होऊ शकतो वेळ आल्यानंतर व ती वेळ आलेली आहे, लवकरच पार्वती माता एक रूप घेतील व त्याचा संहार करतील लाख्यासुराचा, असं ते सांगतात व गुप्त होतात मांढन्य ऋषींना. त्यानंतर मांढन्य ऋषी ठरवतात की देवीने लवकर प्रकट व्हावं म्हणून मांढन्य ऋषी पार्वती मातांची उपासना करतात व पार्वती माता प्रकट होतात. आता त्या जेव्हा प्रकट झाल्या ह्या गडावरती, ह्या पर्वतावरती, ज्या पर्वतावर मांढन्य ऋषी होते तिथे ऑलरेडी लाखासुराचं व कालभैरवाचं म्हणजेच भैरवाचं युद्ध चालू होतं. कारण भैरव हा क्षेत्रपालक आहे व तिथल्या लोकांचा तो रक्षण करण्याचा प्रयत्न करत होता लाखासुरापासून, परंतु त्याला यश येत नव्हतं, कारण महादेवांनी लाखासुराला वरदान दिलं होतं अमरत्वाचं. मग तेव्हा आई बघते पार्वती माता की भैरोबा बराच प्रयत्न करतोय युद्धामध्ये त्याला हरवण्याचा, मारण्याचा, पण तो पुन्हा पुन्हा प्रकट होतोय लाखासुर अमरत्व असल्यामुळे. त्यामुळे काय करावं असं देवी विचारात पडते. तेव्हा सटवाई ही प्रकट होते व देवी आईला सांगते पार्वती मातेला की तू त्याचा पौष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी वध कर, महिषासूर मर्दिनीचं रूप घेऊन आणि नवीन रूप धारण कर आणि तो संध्याकाळी कर पौर्णिमेच्या दिवशी त्याचा वध, परंतु त्याचं रक्त जमिनीवर सांडता नाही, ते तू प्राशन कर. आणि देवी पण तसंच ठरवते जसं सटवाई सांगते. आणि सटवाई गुप्त होते देवीला ही गुप्त माहिती देऊन. आणि ठरल्याप्रमाणे जेव्हा भैरोबा आणि लाखासुराचं युद्ध चालू असतं तेव्हा तिथे देवी आई पार्वती माता, भवानी माता महिषासूर मर्दिनीच्या रूपात प्रकट होते, परंतु एक नवीन रूप धारण घेऊन ती प्रकट होते, अष्टभुजाधारी आणि मळवट भरून आणि तिची जीभ बाहेर आलेली असते. अत्यंत भयंकर असं तिचं रूप, रौद्र पण खूप सुंदर गोरी गोमटी रूपी प्रसन्न होते, सिंहावर आरूढ झालेली. ती म्हणजेच काळेश्वरी माता, जी आपण काळूबाई ह्या नावाने आत्ता जाणतो. ते काळूबाई जेव्हा प्रकट होते तेव्हा भैरोबा आणि लाखासुरामध्ये युद्ध चालू असतं. तेव्हा लाखासुराला वाटतं की जर मला पुरुष मारू शकत नाही, भैरोबा मारू शकत नाही, क्षेत्रपाल मारू शकत नाही, मला महादेवांनी वरदान दिले तर ही देवी काय माझं वाकडं करणार आहे. तो देवीला हलक्यात घेतो, परंतु देवी ही महिषासूर मर्दिनी आहे भवानी माता व काळेश्वरीचं रूप तिने अत्यंत उग्र, महिषासूर मर्दिनीपेक्षा पण डेंजर असं रूप धारण केलेलं असतं व ती त्याचं मुंडकं आकाशात उडवते व अशा प्रकारे उडवते की त्याचं जे रक्त सांडतं त्याच्या मुंडक्याच्या देहाच्या ह्यातून, ते रक्त ती सगळं प्राशन करते, ते ती जमिनीवर पडून देत नाही व अशा प्रकारे लाखासुराचा अंत करते ही महिषासूर मर्दिनी काळेश्वरीच्या रूपामध्ये येऊन. पण काळेश्वरीला म्हणत असताना लाखासूर एक वरदान मागतो की हे देवी आई, तू खूप पराक्रमी आहेस, माझ्यासारख्या तू असुराचा वध केला तर माझी इच्छा आहे की तू तुझ्या चरणांपाशी मला कायम ठेव. म्हणून आईच्या हातामध्ये, अष्टभुजा हातामध्ये एका साईडला जे मुंडकं आहे ते लाखासुराचे, ज्यात तिने त्याचं मुंडकं शेंडीने पकडून ठेवलेले आहे, तिची जीभ बाहेर आलेली आहे, तिने मळवट भरलेलं आहे, तिला अष्टभुजा आहे आणि अत्यंत सुंदर मनमोहक असं काळूबाईचं रूप आहे. जरी काळेश्वरी हे नाव तिने घेतले कारण तिने रात्रीचा त्याचा वध केला होता, म्हणून भवानी मातेने, महिषासूर मर्दिने, पार्वती मातेने स्वतःला जे नाव धारण केलं ह्या जन्मामध्ये ते काळेश्वरी माता म्हणून. व कलियुगात पण तिला तिची महती हवी होती, लोकांनी तिची उपासना करावी काळूबाईच्या रूपातली, म्हणून देखील तिने असं रूप धारण केले. तर अशा प्रकारे पार्वती माता ह्या माता काळेश्वरीच्या रूपामध्ये मांढन्य ऋषींच्या व तिथल्या जनतेची रक्षा करण्यासाठी ज्या गडावर प्रकट झाला तो म्हणजे मांढरदेवीचा गड, जो मांढन्य देवी व देवी काळूबाईच्या नावाने एकत्रित मांढरदेवी म्हणून प्रसिद्ध आहे आत्ताच्या काळामध्ये. व तिने लोकांना सगळ्या संकटांपासून वाचवलं, म्हणून ती संकट निवारक, संकटापासून वाचवणारी, इच्छापूर्ती करणारी अशी देवी म्हणून देखील आत्ता प्रचलित आहे. तर आता आपण पाहिलं की महती काय आहे काळूबाईंची व ती कशी प्रकट झाली मांढरदेवीला. तर चला मग आता तिच्या उपासना जाणून घेऊ. आता बघा, देवीचा तसे दोन वार असतात, शुक्रवार आणि मंगळवार. तर काळूबाईंचा आहे मंगळवार, तरी मी आज तुम्हाला शुक्रवारी तिची माहिती सांगत आहे. तर जी उपासना तुम्हाला करायची आहे देवीची ती तुम्ही 11 मंगळवार करू शकता. म्हणजे 11 मंगळवार काळूबाईंचे तुम्ही उपवास धरू शकता व त्या दिवशी पूर्ण उपवास धरायचा आहे. देवीला प्रार्थना करायची, तिचं स्तोत्र जे तुम्हाला येते म्हणायचे, जे मंत्र येतात ते म्हणायचे, मंत्र देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला मागायचं असेल तर जोगवा मागू शकता, 5 घरी भिक्षा मागू शकता. नसेल मागायचं तर फक्त उपवास धरा, देवीचं तुम्ही स्मरण करत राहा, नामस्मरण किंवा मंत्रजाप, आणि तिची ओटी भरा तुम्ही देवी आईची, भवानी मातेची मंदिरात जाऊन भरली तरी चालेल, काळूबाईच्या मंदिरात जाऊन भरली तरी चालेल, किंवा 11 ओट्या काढून ठेवा 11 मंगळवार व शेवटचा मंगळवार मांढरदेवीला जाऊन यावं, तिथं ते अर्पण करा देवी आईचं, तिथं जाऊन नैवेद्य पुरणपोळीचं अर्पण करून अशा प्रकारे तुम्ही तिची उपासना करू शकता 11 मंगळवार तुम्ही वर्षभरात करून. आणि त्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर काळूबाईंचं स्तोत्र किंवा आरती म्हणा, नसेल शक्य तर जे मी मंत्र सांगते आत्ता ते तुम्ही मंत्र जाप करा. 11 मंगळवार 11-11 वेळाच ते मंत्र जाप करा. काळूबाई ही अत्यंत जागृत. मंत्र कोणता आहे काळूबाईंचा ते सांगते. Stay tune on InfoGod 4597 channel. पहिला काळूबाईंचा महामंत्र आहे ओम एम रीम क्लीम आदिशक्ती आदिमाया स्वरूप सुंदरी काळूबाई नमहा. मंत्र पुन्हा ऐका, ओम एम रीम क्लीम आदिशक्ती आदिमाया स्वरूप सुंदरी काळूबाई नमहा. हा मंत्र तुम्ही 11 मंगळवार उपवास करून 11-11 वेळा म्हणू शकता दर मंगळवारी. दुसरा मंत्र आहे तो काळूबाईंचा गायत्री मंत्र आहे. तो मंत्र असा आहे, ओम आदिमाया विद्महे जगदंबा धीमही काळूबाई प्रचोदयात. मंत्र पुन्हा ऐका, ओम आदिमाया विद्महे जगदंबा धीमही काळूबाई प्रचोदयात. तर आदिमाया इथं असं म्हणलेलं आहे कारण काळूबाई ही आदिशक्ती आहे, ती महामाया आहे, ती पार्वती मातेचं रूप आहे, दुर्गेचं महिषा. अशा प्रकारे तुम्ही काळूबाईंची त्यांचा मंत्र जाप करून 11 मंगळवार उपासना करा. नसेल तुम्हाला 11 मंगळवार करायचं तर मंगळवारी एकदा तुम्ही आठवड्यातून काळूबाईंचा हा मंत्र म्हणा तरी देखील चालेल, कारण काळूबाई ह्या अत्यंत जागृत आहेत, त्या सगळ्या संकटात आपल्याला लवकर धावून येतात. आणि शक्य असेल तर वर्षातून एकदा यात्रेच्या वेळेस किंवा इतर वेळेस तिचं दर्शन आपण मांढरदेवीला जाऊन घ्यायचं आहे. आणि आपण पाहिलं असेल, जर तुम्ही गेला असेल काळूबाईंच्या मंदिरात मांढरदेवीला, तर किती तिची यात्रा दणक्यात केली जाते. पौष पौर्णिमेला संध्याकाळी तिची छबीना आहे ते काढून यात्रा केली जाते गावामध्ये आणि तिला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. आणि जो मांसाहाराचा नैवेद्य तो लाखासुरासाठी, दैत्यासाठी, त्याला शांत करण्यासाठी आहे. तर अशा प्रकारे आज आपण काळूबाईंची महती व काळूबाईंची उपासना बघितलेली आहे. I hope तुम्हाला माहिती कळली असेल. तुम्हाला काही शंका असतील, कमेंट्स असतील, मला कमेंटद्वारे कळवा व InfoGod 4597 हा चॅनल बघत राहा आणि व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करा. आपण भेटूया नवीन भागामध्ये नवीन कंटेंटसह. तोपर्यंत stay tune on InfoGod 4597 channel. आता बाय बाय, धन्यवाद.